जय श्रीकृष्ण. Mangal Thombare YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण इकडे चटपटीत आणि चटकदार अशी लाल भोपळ्याची भाजी कशी करायची याची रेसिपी पाहणार आहोत. तर ही भाजी खूपच सुंदर लागते, चवीला एकदम भन्नाट लागते. तर इकडे मी पाव किलो जो भोपळा आहे धुवून साल काढून बारीक चिरून घेतलेला आहे. तसेच पाच सहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि एक कांदा घेतलेला आहे आणि भाजून साल काढून थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत. तर हे कांदा चिरायचं एक प्रॉडक्ट आहे आणि त्याच्यामध्ये आता लसूण आणि हा कांदा बारीक करून घ्यायचं. हे लाईटवर चालतं, म्हणजे त्याला चार्ज करायचं आणि बरेच दिवस मग ते चालतं, लगेच चार्ज करायची गरज नाही आहे. तर अशा पद्धतीने हे खूपच सुंदर आहे. तुम्हाला हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर पण अशी जाडसर बारीक करून घ्यायची असेल ना फोडणीला, तर ह्याच्यामध्ये घेऊ शकता. कांदा तर खूपच सुंदर बारीक होतं. तर अशा पद्धतीने थोडे मोठे तुकडे करून टाकायचं आणि हे वरती बटन आहे, थोडं प्रेस केलं की लगेच बारीक होतो कांदा. तर आता कांदा आणि लसूण मी इथे बारीक करून घेतलेला आहे. तर ही लाल भोपळ्याची भाजी जी आहे ती आपण फक्त तेलावरतीच करणार, त्याच्यात पाणी वगैरे घालणार नाही. तर खूप सुंदर लागते चवीला आणि गरमागरम चपातीबरोबर तर खूपच चविष्ट लागते. तर अशा पद्धतीने हा कांदा आपण बारीक करून घेतलेला आहे. तर आता गॅसवरती आपण कढई ठेवूया आणि त्याच्यामध्ये तेल टाकू. तेल छान गरम झालं की मोहरी, जिरे आणि हिंग टाकायचा. मोहरी अगोदर टाकायची म्हणजे छान तडतडते. त्याच्यानंतर जिरं, जिरे लगेच फुलतं म्हणून अगोदर मोहरी टाकून घ्यायची. तर ही उपवासाला पण बिना कांद्याची केली तर उपवासाला पण ही भाजी चालते. तर इथे आपण चपातीबरोबर खाण्यासाठी बनवत आहे. छान जिरे मोहरी तडतडली आहे, हिंग टाकला आणि आता कांदा लसूण बारीक करून घेतलेला ते पण टाकून घेतलाय. छान आता तेलावरती परतून घ्यायचं लालसर होईपर्यंत.
तर मैत्रिणींना तुम्हाला मी इथे एक रिक्वेस्ट करते, माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा, म्हणून येणाऱ्या व्हिडिओचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर आता कांदा छान परतून होत आहे, थोडासा कढीपत्ता पण टाकला. तर अशा पद्धतीने कांदा एकदम लालसर होऊ द्यायचा आणि भोपळा जो आहे तो चिरायच्या अगोदरच धुवून घ्यायचा. त्याच्यामध्ये जिरे आणि धना पावडर टाकलेली आहे, हळद आणि लाल मिरची पावडर तेलावरतीच टाकून घ्यायचं, चवीनुसार मीठ, हे सगळं छान परतून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण शेंगदाणे पण जे आहेत ते भाजलेलेच आहेत, तरी पण थोडेसे आपण तेलावरती परतून घ्यायचे. तुम्हाला शेंगाचं जाडसर कूट टाकायचं असेल तरी तुम्ही ते टाकू शकता. तर मी इथे अर्ध्या अर्ध्या शेंगदाण्याच्या फोडी फुटी टाकलेल्या आहेत. तर शेंगदाणे पण परतून घ्यायचे. हे सगळं जिन्नस छान परतलं की आपण मग भोपळा टाकून घ्यायचा. तर भोपळा बारीकच चिरलेला आहे, अगदी लगेचच कमी वेळात शिजतो. छान हलवून घ्यायचं आणि दोन मिनिटासाठी परत झाकून ठेवायचं. दोन दोन मिनिटांनी परत हलवायचं आणि छान वाफेवरतीच असं करून शिजवून घ्यायचा. तर आपोआपच त्याला पाणी सुटतं, अंगच्या पाण्यानेच तो छान शिजला जातो वाफेवरतीच. तर अशा पद्धतीने दोन दोन मिनिटाला झाकलेलं झाकण ठेवायचं, हलवायचा, परत दोन मिनिटांनी झाकण ठेवायचा, हलवायचा, असं करून मग शिजवून घ्यायचा. तर आता जवळजवळ हा शिजलेला आहे. तर हा गरमागरम चपातीबरोबर खूप सुंदर लागते भाजी. आता खूप सारी आपण कोथिंबीर टाकूया वरून. वाह, दिसायला पण बघा किती सुंदर दिसत आहे आणि चवीला तर एकदम भारी लागतं. तर नक्कीच तुम्ही ही रेसिपी करून पहा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा आणि खात राहा. वाह, सुंदर.